अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर सात टक्के आणि गारमेंट्सवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि Nampur road Satana.
I news.
हा जो सत्कार आहे, या सत्काराला मी किती पात्र आहे मला माहीत नाही, पण आपल्याला दोन वेळा तुम्ही मला खासदार म्हणून निवडून दिलं, तुमच्या आशीर्वादाने संरक्षण राज्यमंत्रीही झालो आणि म्हणून हे धुळे मालेगाव लोकसभा मतदारसंघातील जनतेच्या उपकाराची परतफेड तर करू शकत नाही, पण मी ठरवलं की या माझ्या मतदारसंघात शेतकरी बांधव मोठ्या कष्टाने शेती करत असतात आणि त्यांची मागणी असते, त्यांच्या हक्काच्या तीन गोष्टी त्यांना हव्या असतात. कारण निवडणुकीच्या वेळेस सातार मतदारसंघात फिरत असताना खास करून baglan तालुक्यात ज्येष्ठ नेते असतील, ज्येष्ठ ग्रामस्थ असतील, आया बहिणी असतील, मला सातत्याने सांगायचंय, बाकीना कामे करू नको, आमना वावरमान पाणी आहे, आमच्या शेतात पाणी आण. आणि म्हणून या मतदारसंघातील जेवढेही सिंचनाचे प्रश्न होते त्या सिंचनाच्या प्रश्नांचा चांगला अभ्यास केला आणि एक एक प्रकल्प हाती घेतला. मग त्याच्यात baglan तालुक्यातील खास करून तळवाडे बामेर पोच कालवा असेल, हरणबारी डावा कालवा असेल, केळझर तारीख क्रम केळझर डावा कालवा, केरळ केळझर तारीख क्रमांक आठ, केळझर वाढीव तारीख क्रमांक आठ, हरणबारी उजवा कालवा, सुळे कालवा आणि त्याचप्रमाणे अपर पुनद, तळवाडे भामेर पोच कालवा आणि हरणबारी डावा कालवा not feasible म्हणून बाजूला पडलेला होता. गेल्या चाळीस वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित होता. सातत्याने पाठपुरावा केला. केंद्र सरकारमधनं सिंचनाचा कुठलाही प्रश्न सोडवायचा असेल तर एकदा निवेदन दिलं आणि काम झालं असं होत नाही.
त्याचा फार अभ्यास करावा लागतो. अगदी baglan तालुक्यापासनं तर मालेगावपासनं तर नाशिकपर्यंत तर मंत्रालयापर्यंत हा जो फाईलचा प्रवास असतो तो नुसता एकदाच नसतो, चार चार वेळा मंत्रालयात जाऊन सुद्धा परत खाली येतात, खालून परत वरती जातो. मग त्याच्यात इरिगेशन डिपार्टमेंटच्या परवानग्या असतील, मेरीच्या परवानग्या असतील, मंत्रालयातल्या परवानग्या असतील, हे सातत्याने स्वतः गेल्याशिवाय होत नाही. आणि त्यावेळेस संरक्षण राज्यमंत्री होतो म्हणून मी थांबलो नाही. डॉक्टर शेषराव पाटलांचा फोन आला की मंत्रालयात मी दिल्लीहून विमानाने येऊन जायचो आणि ती फाईल मार्गी लावायचा सातत्याने प्रयत्न करायचो. आणि म्हणून अपर पुनद काका सतत मागे लागत असायचे, तर सगळ्यात आधी त्याच्यासाठी पाणी आरक्षण केलं, कारण पाणी आरक्षण असल्याशिवाय पुढे काही उपयोग होत नाही. पाणी आरक्षण केलं आणि सर्वेक्षणासाठी सुद्धा सातत्याने प्रयत्न करून मंत्रालयातनं त्याची प्रशासकीय मान्यता मिळवली आणि दोन कोटी बहात्तर लाख रुपये याच्यासाठी मंजूर केले. अपर पुनद हा काय साधा प्रकल्प नाही आहे. प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतरही पुढे अनेक गोष्टी करायच्या आहेत. सोनवणे साहेब म्हटले की अडीचशे तीनशे कोटी रुपयाचा निधी लागेल. सोनवणे साहेब, या जनतेचा आशीर्वाद असला, या जनतेचा आशीर्वाद असला म्हणून धुळे तालुका आणि शिंदखेडा तालुक्यातील सुलवाडे जामफळसाठी दोन हजार पाचशे कोटी रुपये घेऊन आलेलो आहे. आणि म्हणून हे तीनशे रुपये तीनशे कोटी रुपये फार मोठा निधी जरी असला पण तो आणल्याशिवाय शांत बसणार नाही, कारण या मायबापाचा मला आशीर्वाद आहे आणि यांचा आशीर्वाद मला ऊर्जा ठरतो. त्याच्यामुळे काका आणि संघर्ष समितीतील मान्यवरांना सांगतो, पैसे किती लागू द्या, किती अवघड काम असू द्या, अपर पुनदचा प्रकल्प पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
आणि या अपर पुनदसाठी एक्क्याऐंशी दशलक्ष घनफूट पाणी उपलब्ध केलेले आहे. या प्रकल्पासाठी बोगदा करून पाणी baglan तालुक्यात येईल आणि या प्रकल्पात साकोडा, करंजखेड, तिळवण, नवेगाव, कंदाने, नवे निरपूर, जुने निरपूर, खतमाने, पिंपळदर, डांग सौंदाणे, दराणे, मुंजवाड, ठेंगोडा, आराई, जुनी शेमळी, बुंदाटे, नवी शेमळी, दहीकुले, चाफापाडा, चौंदाणे व मळगाव या सगळ्या गावांना त्याचा फायदा होईल. आणि इतक्या गावांना जर फायदा होणार असेल तर तीनशे साडेतीनशे कोटी राज्य सरकारनं आणे कडनं आणेल. आणि राज्य सरकार कधी अपूर्ण पडलं तर तुमच्या आशीर्वादाने तिसऱ्यांदा दिल्लीत गेलो तर दिल्लीतनं पैसा घेऊन येईल. पाठवाल ना तिसऱ्यांदा? हात वरती करा, बस हाच आशीर्वाद पाहिजे. आणि अशा रीतीने तळवाडे भामेर कालव्याचं आज काम पूर्ण झालंय. एकोणतीस कोटी रुपये मिळवलं, त्याचं टेस्टिंग पण झालं, धरणात पाणी पण आलं. आणि डॉक्टर शेषराव, आपण म्हणतात की कोणी काय म्हणताय त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. विरोध नाही राहिला तर काय त्याच्यात काय मजा असते का? आता नावाला विरोध करतात, त्यांना माहिती आहे एक बार बाबा ने कह दिया वो डेफिनेटली करता है, और जो नहीं कहता वो भी करता है. त्यामुळे त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. आणि हरणबारी डावा कालवा, तळवाडे भामेर पोच कालवा आणि हरणबारी डावा कालवा, त्याच्यात टेक्निकल अडचण आली. ई पी सी मध्ये म्हणाले हे दोन स्वतंत्र प्रकल्प होऊ शकत नाही, त्यांचा कोणता तरी रेशो त्याच्यात बसत नाही. पण संरक्षण राज्यमंत्री होतो, तिथल्या सगळ्या अधिकाऱ्यांचे अतिशय चांगले संबंध होते आणि चहल नावचे अधिकारी होते आणि त्यांनी मदत केली की हे दोन एकत्र दाखवा. आणि म्हणून आधी तळवाडे भामेर पोच कालवा केला आणि नंतर तळवाडे भामेर पोच कालवा संपल्यानंतर हरणबारी डावा कालवा केला. हरणबारी डावा कालव्याला बेचाळीस कोटी रुपये मिळवलं, त्याचं भूमिपूजन झालं आणि कामाची सुरुवात झाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बंदिस्त पाईपलाईनने नेणारा महाराष्ट्राचा हा पहिला कालवा.
केळझर डावा कालवा पाच कोटी रुपये मंजूर करून केळझर डावा कालवा पूर्ण आहे. केळझर धरण ते डोंगरेजपर्यंत कालवा पूर्ण झालेला आहे आणि त्यात पाणी पोचून पुढे चारी क्रमांक आठ मध्ये पोहोचलेले. चारी क्रमांक आठ ला पाच कोटी रुपये मंजूर केले. केळझर चारी क्रमांक आठ चे काम पूर्ण झालेले आहे. चालू वर्षी पाणी सोडले होते, ते पाणी कौतिकपाड्यापर्यंत पोहोचले असून दोन हजार तेवीस ला मी जलपूजन पण केलं आणि त्याचं आणि ते मुळाना धरणापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. त्याचप्रमाणे सुळे डावा कालवा हा पुन्हा धरणाचा उजवा कालवा असून आज त्याचे काम ठेंगोडा पाझर तलावापर्यंत झालेले आहे. त्याचे पुढे काम करून पाणी आरम नदीत सोडण्यात येणार आहे. अशा रीतीने हे सगळे कालवे पूर्ण करण्यात यशस्वी झालो ते केवळ आपल्या आशीर्वादामुळे. केवळ baglan तालुक्यातलंच नाही, मी धुळे तालुका आणि शिंदखेडा तालुक्याचे शंभर शंभर गावं अशा दोनशे गावांसाठी सुलवाडे जामफळ कानोली लिफ्ट इरिगेशन योजना त्याचं काम आज जवळजवळ सत्तर टक्के झाले. त्याच्यासाठी अडीच हजार कोटी रुपये मी मोदी साहेबांकडनं घेऊन आलेलो आहे. आता माझ्या सेव दोनच कामं राहिलेले आहेत. अप्पर पुनदचा तीनशे कोटी रुपये आणणे आणि संपूर्ण उत्तर महाराष्ट्रासाठी सगळ्यात महत्वाचं काही असेल तर नारपारचं धरण. नारपार तुम्ही अनेक वर्षापासून ऐकले असाल, परंतु नारपारसाठी खऱ्या अर्थाने प्रयत्न झाले ते भारतीय जनता पक्षाच्या काळात. तुमचा खासदार म्हणून आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मागे लागून एक सगळ्यात महत्वाचं काम झालेलं आहे. त्याचं सर्वेक्षण करून घेतलं. चौदा कोटी रुपये देऊन आंतरराष्ट्रीय पातळीच्या एका एजन्सीने ते सर्वेक्षण पूर्ण केलं आणि महाराष्ट्र सरकारची प्रशासकीय मान्यता मिळवली. पण त्याला जवळजवळ दहा ते पंधरा हजार कोटी रुपये खर्च येणार आहे. राज्य सरकार तेवढा आणू शकत नाही. आपलं तुमचं आमचं दुर्दैव, देवेंद्र फडणवीस साहेब मागच्या अडीच वर्ष मुख्यमंत्री झाले नाहीत, नाही आताही झाले नाहीत. आणि जर कधी झाले असते माझी त्यांच्याशी चर्चा झाली होती, रोड मॅप ठरलेला होता. जागतिक बँकेतनं एक लाख कोटी रुपये आणून महाराष्ट्रातील जेवढे सिंचनाचे प्रकल्प आहेत, नदी जोड प्रकल्प आहेत, ते त्याच्यातनं पूर्ण करायचे. परंतु ती क्षमता इतर कोणामध्ये नाही म्हणून ती आलेली नाही. पण मी खात्री देतो, माझे मोदी साहेबांचं बोलणं झालेलं आहे, केंद्रीय जलशक्ती मंत्री शेखावत साहेबांशी बोलणं झालेलं आहे. आता डी पी आर करायला लावलेला आहे, केंद्र सरकारने डी पी आर हाती घेतलेला आहे. आणि मला मोदी साहेबांनी आणि शेखावत साहेबांनी शब्द दिला, एकदा डी पी आर होऊन जाऊ द्या, त्याला दहा हजार कोटी लागो का पंधरा हजार कोटी लागो, आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून कारण मागचा तुम्ही जर बजेट बघितला, मध्य प्रदेशातली एक योजना आहे, नर्मदा नदीवर नदी जोड प्रकल्प आहे, त्याला पंधरा हजार कोटी मोदी साहेबांनी दिले. आणि म्हणून नारपारसाठी आपल्यालाही पैसे मिळतील याची मला गॅरंटी आहे. आणि म्हणून आपल्याला एवढीच विनंती आहे की जे जे काही प्रकल्प असतील ते प्रकल्प पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केला आहे. परंतु केवळ सिंचनाचेच नाही, या मतदारसंघाचा पूर्ण कायापालट करायचा असेल तर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करणं फार आवश्यक आहे. मग आपल्याला महामार्ग आणावे लागतील, मग आपल्याला रेल्वे असेल तर रेल्वे आणावी लागेल. आणि या सगळ्या गोष्टी satana तालुक्यात मोठ्या प्रमाणात केलेल्या आहेत. आणि याचबरोबर शेतीच्या पाण्याबरोबर माझा मतदारसंघ ग्रामीण भागाचा आहे, बाराशे चौऱ्याहत्तर गाव आहेत. आपलं जसं निरपूर आहे असे बाराशे चौऱ्याहत्तर गाव आहेत. प्रत्येक गावाला यायचा प्रयत्न करतो. असं एकही गाव नसेल की ज्या गावात मी गेलो नाही तिथं माझ्या माध्यमातून कामं झाले नाही. जल जीवन मिशनच्या माध्यमातून चोपन्न हजार कोटी केंद्र सरकारने आरक्षित करून ठेवलेले आहे. आज नव्वद पेक्षा जास्त गावांना baglan तालुक्यात जल जीवन मिशनच्या माध्यमातून प्रत्येक घरात नळाने स्वच्छ आणि शुद्ध पाणी पोहोचवण्याचं काम मोदी सरकारच्या माध्यमातून केलेले आहे. आणि खासदार म्हणून मी दिल्लीत बसून baglan तालुक्यातील प्रत्येक गावाचा निधी मंजूर करून घेतलेला आहे. आणि म्हणून जल जीवनच्या माध्यमातून अनेक गावांना मोठ्या प्रमाणात काम झालेलं आहे. त्याचप्रमाणे रस्त्यांचेही काम मोठ्या प्रमाणात आपण baglan तालुक्यात केलेले आहे.
पिंपळनेर satana ताराबाद satana दोनशे कोटी रुपये आणि आज तो जो जो पूर्ण झालेला आहे. सटाण्यापासून देवळा मंगरूळ रस्ता चारशे एकोणचाळीस कोटी रुपये, त्याचं काम अतिशय जोरात चालू आहे. ताराबाद सोमपूर जावखेडा नामपूर या रस्त्यासाठी पंचवीस कोटी आणलेले आहेत, तो रस्ता पूर्ण झालेला आहे. नामपूर satana कळवण नांदोरी हे दोनशे कोटी रुपयाचा रस्ता त्याच्यासाठी मंजूर करून घेतलेले आहे आणि ते कामही जोरात आहे. satana व मालेगाव तालुक्यातील रस्त्यांच्या कामासाठी या दहा वर्षात बजेटच्या माध्यमातून दोनशे अडीचशे कोटी रुपये आपण मिळवलेत आणि ते रस्ते केले. आदिवासी भागातील रस्त्यांसाठी या दहा वर्षात शंभर कोटी रुपयांची रस्त्यांची कामं केली आहेत. ग्राम सडक प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून satana मालेगाव तालुक्यातील दोनशे कोटी रुपयांची रस्त्यांची कामं केलेली आहेत. केंद्राच्या माध्यमातून केंद्रीय सी आर एफच्या माध्यमातून जवळजवळ दीडशे कोटी रुपयाची कामं आपण केलेली आहेत. असे अनेक काम आहेत, भविष्यात येईल त्याचा उहापोह करेल. वेळ बराच झालेला आहे, आपण सगळेजण बऱ्याच वेळपासून जमलेला आहात. असंच प्रेम असू द्या. मी आजपर्यंत तालुक्यात कोणत्याही प्रकल्पाला शब्द दिला आहे आणि झालं नाही असं झालेलं नाही, आणि म्हणून निश्चिंत राहा. अप्पर पुनद काका आणि आपण सगळे मान्यवर हे पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. असाच आशीर्वाद राहू द्या, असंच प्रेम राहू द्या. तुमच्या आशीर्वादाने प्रेमने मला बळ मिळतं, ऊर्जा मिळते आणि त्या ऊर्जा मला कामास येते. आणि आपल्या सगळ्यांचा आभार आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बाबा.
अप्पर पुनद जेवढा महत्वाचा आहे ना बाबा, तेवढेच कांदा इथं भरपूर शेतकरी पिकवतात. कांदा निर्याती संदर्भात आपण काय उपाययोजना केलं ते सांगणं इथं गरजेचं होतं.
मी आधी तुमचा आहे, तुम्ही मला निवडून दिलेलं आहे, त्याच्यामुळे माझ्यासाठी शेतकरी आणि शेतकऱ्याचं जे जे काही महत्त्वाचं असेल ते दहा वर्षापासून कांद्याच्या विषयी सातत्याने आक्रमक भूमिका घेणारा दिल्लीत जर तुम्ही जाऊन चौकशी केली तर एकमेव खासदार आहे तो सुभाष भामरे. आणि म्हणून मला तिथं प्याजवाला सांसद म्हणून ओळखले जातात. मी सातत्याने सगळ्या मंत्र्यांकडे जाऊन भांडून आलेलो आहे. अगदी मोदी साहेबांकडे अतिशय प्रभावीपणे मुद्दा मागे मांडलेला आहे.
आणि त्यांना सतत सांगितलंय की ही निर्यात बंदी उठवा, आमच्या शेतकऱ्यांना जर पाच पैसे जास्त मिळाले आणि तुम्ही जर ग्राहकांची चिंता करत असाल तर ग्राहकांना ठणकवून सांगायला पाहिजे, कांदा खाल्ला नाही तर कोणी मरत नाही, तुम्हाला महाग वाटला तर घेऊ नका, काजू महाग झाले, बदाम महाग झाले तर त्यावेळेस काय खाणं सोडू नका तुम्ही. आणि अशा पद्धतीने मी परत अजून दिल्लीला जाणार आहे आणि हा मार्ग सो प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत राहणार आहे.
धन्यवाद बाबा.
I News.